काय वाघमारे कुणीकडे दिसत नाही?
अहो हिथंच आहे की साहेब.
अहो वाघमारे आडनाव तुमचं.
बर.
हा वाघ मारला वाटलं आम्हाला, पण तुम्हाला परवा कुत्र्यानं ताणला म्हणून कळतंय.
बर. अहो काय करायचं साहेब, कुत्रा ताणणार ना ते काय साधं सुद्धा कुत्रं होतं का हो?
मग कसलं?
अहो पिसाळ्याला कुत्रं होतं ते.
त्याच्या आईला भ्यान पळत होता काय ते.
हा मग काय तरी पिसाळ्याला कुत्रं, साधं कुत्र्याला कोण घाबरतं हो?
नाही नाही.
पिसाळ्याला कुत्रं पळी जुनीची म्हण होती साहेब.
आलं काय? अरे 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 अरे, बसा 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 बसा. 100 वर्ष आयुष्य.
बर.
आता 10-5 दिवस झालं कुठं दिसतच नाही, काय खळबळ कळू दे घ्या मला.
अहो कसं माहित आहे का, तुम्ही कसं मोकळा आहे, मी बायका बिराडाचा माणूस आहे.
हा बरोबर आहे.
मला एक बायको आहे, मी आहे. हो.
हा, आणि आम्हाला दादा बाय काय त्या
अहो ते बघा, तुमचं कशाला माफ करायचं आहे?
आईला बोलण्यात बोलणं करतोय.
हा?
हा नव कुठं दिसलाच नाही म्हणलं.
तसं नाही हो, कसं माहित आहे का, आता दोन चाकाची गाडी म्हणल्यावर बायको बी तेवढीच आहे, नवरा बी तेवढाच आहे.
आणि जिथं बायको आहे तिथं नवरा आहे, आणि नवरा आहे तिथंच बायको आहे.
नवरा आहे, बायको आहे, बायको आहे तर सगळं आहे, नाही तर काहीच नाही,
बरोबर आहे. नाहीतर आई पांढराचा भेंडा असले म्हणजे.
भेंडाच आहे. मग बायको काय म्हणली, कारभारी आपण एक काम करूया.
हा
मग काय करायचं आता, काय बायकोचा हट्ट पुरा करणं हे नवऱ्याचं काम आहे, काम आहे.
कर्तव्य आहे, कर्तव्य आहे.
बरं म्हणलं काय करायचं, म्हणले आपण आज म्हणजे देवाला जाऊ म्हणले.
हा कुठल्या रमेश देवाला का कपिल देवाकडे?
हा आणि कपिल देऊ नाही, रमेश देऊ नाही हो, अहो ह्याला शिर्डी साईबाबाला जाऊ.
मग हा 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 हा, ती ध्यान झालं काय आता?
हा मग आता कसं असतं माहिती आहे का, यार बायाचा शब्द मोडून चालत नाही,
हा नाही ना, बरोबर. नाही तर भाकर नाही,
भाकर नाही. एक बाय करल काय आणि तिचा काय नियम सांगता येत नाही, अशातली बायची तर आहे.
पत्ता नाही. बर.
म्हणून आज बाय आहे तर सगळं आहे, बाय नसलं तर प्रपंच नाही, देश नाही, भाकर नाही, तुकडा नाही.
हा बर, शिर्डीत दिवा लावला काय?
अहो गेलो देवदर्शन केलं ना, आपलं निघालो माघारी.
आक शेरडा मेंढरातच कसा धावणे एवढ्याचा एवढा झाला.
हे बघा कसा माहितीये का, शेडा मेंढात राहिलं बी कळलं पाहिजे, माणसाचं कळतंय म्हणलं चित्राचं आपल्याला कळलं पाहिजे ना.
हा हा मग शिर्डीत काय केलं?
शिर्डीत काय केलं, देवदर्शन केलं ना, आपलं माघारी निघालो.
परत निघाला.
दोन माघारी निघता निघता बायको माझी हुशार, लय हुशार.
हा पहिलीच. हा तिच्यामुळे ही हुशार.
हा त्याच्यापेक्षा मी डबल हुशार.
तर तर
वास रस्त्यात एक भविष्यवाला बसला होता.
अरे भविष्य असते तर शिर शिटीमध्ये.
हा तू काय म्हणला माहिती का, भविष्य बघणार देखणार आमका आला का म्हणलं. मी म्हणलं तर दबकलो.
हा
बायको म्हणली मग असं करता का म्हणली, ते भविष्य बघता म्हणली तुम्ही लय हिंडताय फिरताय कुठं बरं, मग मग भविष्यात सुद्धा बघती म्हणली मी, हाय का.
हा काय आडवं तिडवं आहे का?
मग मी नाही म्हणलं बरं बाबा म्हणलं, बरं म्हणलं बघ म्हणलं.
हा
या माणसाला मी म्हणलं हे 10 रुपये काढलं, टाकलं त्या मोहर, त्यानं काढलं की बाहेर, त्याचं बाहेर काढलं.
त्याच्याजवळ दिलं. हा. त्याच काय?
अहो पोपट हो, पोपट बाहेर काढला म्हणतो तर हा मग सांगू तर दम नाही.
अरे येड्या अवलादीच्या, मग कवा असा म्हणायचा? त्याचा पोपट बाहेर काढला त्या पिंजऱ्यातनं.
काढला त्यानं पिंजऱ्याचा बाहेर त्याचा पोपट काढला.
बर.
काढला तसा मग मी म्हणलं बाबा काय बघतोय, तर त्या पोपटन त्याचं काढलं पुन्हा ती चिट्ट्या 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 काढल्या.
हा. चित्त्या. हा. तरी तुझं गाव ना दप्तर.
माझं त्याला घावच ना दप्तर.
हा.
मग ती घाबरलं, ती घाबरलं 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 बराबर.
बर. घाबरलं का घाबरलं? घाबरलं.
मी म्हटलं काय झालं हो?
हम्म.
तर म्हणला तुमचं भविष्य आहे म्हणला बरं.
हा.
म्हणला त्यानं लगेच मला ते 10 रुपये दिलं, माघारी द्यायला लागलं.
आला का इमाने होतं काही गरीब असले तरी पण.
ही मानी कुठं ती घाबरलं घाबरलं
अच्छा, घाबरून कुठं पैसे देते ती का? हे जी कारण काय तर असली पाहिजे.
माघारी द्यायला लागलं. काय तर कारण मी लगेच मला पाल कुचकुचली.
मग तो विचारायचं का नाही?
लगेच माझ्या बायकोनं मला असं केलं तसं मी मोर
नाही. मागणं जे तुला इशारा केला.
बायकोनं मोहर केल्याशिवाय मोर कधी जातच नाही. कुठले इशारा केला मी मोहर जातच नाही.
बर.
मी मोहर सरकलो.
हा.
म्हणलं काय झालं? तेव्हा का मला हे 10 रुपये घ्या, तुमच्या जीवा भावाला खावा आणि तुम्ही आईश करा म्हणला, पण तुम्ही 10 रुपये काय खर्चू नका.
लोका काय कारण काय?
मी मला कारण सांग, झालं तर काय नेमकं, तू भविष्याला प्युअर हाय का कलम केलेला आहे म्हणलं.
हं. शाबास. हा, मला संशय येतो.
तर मला संशय तुझाच आला म्हणलं, आता तुझा संशय आला म्हणलं तू देतोय.
हा. पैसे माघारी देण्याची कारण काय?
हा मग म्हणलं मला नीट सांग म्हणलं. तर म्हणला तुम्हाला म्हणला यमराज येणार आहे म्हणला न्यायला, तुमचं मरण आहे म्हणला.
अरे वा. बोलो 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 बोलो. ए खरं खरं असेल बर.
तर मग मी घाबरलो चांगला, निमा पंक्चर झालो झालो मी तुला सांगतो
हा. कशाला घाबरतो? या माझ्या डबल आहे की तुझा नियम.
हाय की. मग तेवढेच बायको माझी आगा गा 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 लागली. हा हा मी म्हणलं लगे म्हणलं ए कारभारने का बास, ती यमराज असेल तर मी त्याचा बाप आहे यमराजाचा, तू का काय करताय दिसतोय माझ्या बायकोची समजून घालायला लागते हो, धीर द्यायला तिला.
रडायला लागली, दुःख वाटलं असेल. करणी जाहिरा. हा? गाप. हा? शाबास. आणि दिसतोय बी तसा. तिला धीर द्यायचा. आता कुठवर धीर देतोय कुणास ठाऊक.
मी बी एकच आहे ना, त्यामुळे तिला धीर द्यायचा.
नाही ना, देतेच मी. बर.
धीर दिला, ग बसली ग बसली तुला सांगतो ग बसली.
हा. लका सवयच तिला धीर दिला का गप बसायची. हा.
आली बाबा तुला सांगतो मी डोकं बिकं चालवलं, घरी आलो, गावात आलो.
हा.
आलो घरी तसा तुला सांगतो बायकोचं 2 फुलं होती कटकीन काढली, एक शिर्डी होती कटकीन काढली, सगळंच काढलं, सगळं पैसे गोळा केलं.
मोडली. शाबास. हे रे बात्रा. हा. हा.
आयतवार दिवस गाठला आणि दिवस निघायला बी काय केलं माहितीये का?
काय केलं?
हे सांगोलच्या बाजाराला गेलो बाजार,
जनावराचा बाजार.
जनावरचा बाजार काय ही त्या बाजारात जाऊन भेटलो.
हा. हे भेटलं जनावर त्याच बाजारात. हा.
तुम्हाला सांगतो जाऊन बघतो तर तुम्हाला सांगतो कारवानी म्हैस कारवानी म्हैस घेतली.
कारवानी. लोका.
1850 रुपयाला म्हैस ठरवून टाकली.
तुला शोभण्यासारखीच म्हैस.
सोबरी माझी तिने मेकअपला बसली माझी होती.
हा, तू मुरारी येडा.
आव मी अरे कसा ना का मी आला.
नव एक भाग सांगतोय.
हा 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 म्हणजे बोलण्याचा भाग वय. बर बर बर.
हा.
आणखी म्हैस तुला सांगतो आहे संध्याकाळी त्याचा आणून दारात बांधली.
बांधली.
सर्व गावच्या गाव म्हैस बघायला.
मग येणारच की नवीन जनावर आणले.
अहो लोक म्हणली अहो लोक म्हैस आणून काय करतोय काय करतोय, येडं झालं काय झालं.
हा. विचार पडला.
तवर मी बायकोला काय सांगलंच नाही, काही सांगलं नाही.
आणि कशाला असल्या गोष्टी सांगतोय.
कशाला सांगतोय? तिला म्हणतो एकच, तुला नवरा पाहिजे का यम पाहिजे?
शबास.
बायको म्हणजे मला नवरा पाहिजे.
चा ये माझं काय तिथं
मग यम आता मग ये आम्हाला सारा म्हणल्यावर काय पाहिजे वाहन? म्हैस.
रेडा.
अहो यम कशावर येतो या?
रेड्यावर.
रेडिओवर येतो या.
हा.
मग मला सांगा, एखाद्याला जर थंडताप आली तर त्याला इन्शुरन्स कोणत्या करते ती? थंडतापीच्या.
अरे थंड तापीची का?
तसं रेडा कशावर येतोय, यम कशावर येतोय?
रेड्यावर.
रेडिओवर. मग रेडिओवर येतोय म्हणल्यावर त्याला औषध काय असलं पाहिजे?
म्हशीच पाहिजे.
आता माझ्या डोक्याला मिळलं डोकं स्वरूपात घेतली.
म्हणून तो म्हैस घेतली.
कोणाच्या डोक्यात नाही, गावच्या गाव नुसतं एवढं झालंय.
आर पर त्या म्हशी परास लागा तो डोकं चालवलं.
डोकं चालू मग
पण ती म्हैस लाका मेली की वजाना घेतल्यापासनं तो हलगाट असल्यावर तिच्याच माग.
तिच्या मागं ना तिथे वरच बसत होतो.
हो.
का वर बसत होतो माहिती आहे त्या म्हशीवर?
का?
गावाला माहितच नाही. ही म्हणायची बिघडले, म्हैस घेते आणि म्हशीवर बसते आणि फिरते, म्हैस घेते म्हशी घेते आणि फिरते, बसते फिरते.
बोंबलत.
पण ज्या टायमाला मला यमराज यायला न्यायला येणार आहे, ज्याला नेणार आहे त्याला यमराज त्याला दिसतोय.
त्याला ते दिसणार. खरं.
आणि बाकीला काय दिसतोय यमराज? दिसतच नाही.
दुसऱ्याला काय दिसणार?
कोणाला एकरा दिसत नाही का?
हा.
काय तुला सांगतो, कसं तर आणून मी बांधली बिंधली मस्तपैकी आपलं रोज म्हशीवर आंघोळ करायचो, म्हशीवर बसायचो, गावात हिंडायचो.
हा.
मी ग्रामपंचायतकडे जायचो, अपेक्षाकडे जायचो, गावात जायचो, कुठं पण जायचो.
हा.
काय आणि कोणतं म्हणलं ना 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 या चहा प्यायला वरनं उतरत नव्हतो.
कशाला मरतोयच काय?
ती माझं मरण मला माहित आहे.
म्हणून तर म्हैस आहे.
हा मग कोण जर आलं पाटोळ्याची बाबा पाटोळ्याच्या घरचे आले चहा प्या, वर चहा द्यायची मला म्हशीवर.
वरल्यावर खाली उतरा उतर ही आई सांग कशाला माणसं राहते ती
वर चहा ना ना का चहा प्याताय? हा ऐकाल तुला सांगतो, एक दिवस उजाडला असा यमराज उचल येड्या बसून यायला आलाच की सदमाला दिसला.
लोक. दिसला तुला? मग तुलाच दिसला.
हा मी यमराज सगळं बोलतोय, यमराज मला बोलते, ती मला बोलतोय, मी मला बोलतोय.
लोक
थोडं आमची बायकोचा जीव खालबी, तू गा बस म्हणा तू.
लोक
आणि मोर मला दिस, तिला काय दिसायचं आहे, मला दिसतंय बोबललं.
लोक तिला काय दिसणार आहे?
गा बस म्हणा तू, ती ग बसायची.
हा.
अगं यमराज नाही आला मला यार बी लागला तुम्हाला म्हणायची.
हा. तिला दिसत नव्हतं.
हा तुला दिसत नसतंय,
मग येड्या म्हशीवर कशाला
म्हशीवर बसलो म्हणून तर मेळ लागला.
लगेचच टांग मारायची
तुला सांगतो यमराज असा मोहरा आला, असा मला दावत टाकायला काय म्हशीवर जशी टांग मारली, अरे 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 बसलो वर बसलो तसं बघ
काय? हा. शाबास. म्हशीवर.
कणू का वजन कणत होती मग?
म्हशीवर मी म्हैस मोहर. कणत नव्हती नव्हती.
ओरडत होती.
करायची.
हा.
काय तुला सांगतो, जे म्हैशी उधळली मी म्हशीवर.
शाबास. हा.
आता म्हैस उधळल्यावर यमराजा जर येडं कुठं जाल मा सांग?
म्हशीच्या माग.
म्हशीच्या माग.
हा.
यमराजावर त्याचं येडं माझ्या म्हशीच्या माग.
शाबास. वर.
यमराजावर त्याच्यावर म्हशीच्या माग माग येडं.
हा.
तुला सांगतो, यमराजाला बांधलेला होता असा जाम.
हा.
मी मोकळाच होतो.
त्याला उतराई
त्याला इकडे तिकडे नजर चुकवली.
तशी तो उडी मार.
तशी उडी मारली, तशी वड्यात उडी मारली.
शाबास.
वड्यात उडी मारून तर मी मासं तापसत बसलो.
नजर चुकीनं यम रेड्यावर.
म्हैस मोहर काय म्हैस मोहर, यमराजा जर येड त्याच्या माग आणि यमराज त्याच्या मोहर.
हा.
असा कसा तर असा तर कसा तर वाचून जगून मी तुझ्यापाशी आलोया आत्ता.
म्हैस पळत असल झाडकांडातनं.
आणि तू म्हणतो मला 8 दिवस कुठे गेलता, 9 दिवस कुठे गेलता?
हा. आईला दावणे लका ती असल
हा. अरे हा. अरे मला तुम्ही गुरु करून घ्या गुरु.
दावणे म्या लय बघितली, पण ती असल एक, पण त्याची केली तो गेम.
हा. गेम.